तर ठाकरेंच्या शिवसेनेचे पुण्यातले वसंत मोरे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांवर आक्षेप घेतला. एकूण मतदान झालेली आकडेवारी आणि मतमोजणी झालेल्या आकडेवारीत फरक. निवडणूक अधिकारी करमरकर यांच्यावर प्रभाग अडतीसच्या मतमोजणीवरून त्यांनी आरोप केलेला आहे. मतदानानंतर रात्री मतदान करणाऱ्यांची संख्या एकोणऐंशी हजार आठशे सव्वीस, मग मतमोजणीनंतर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर हजार सातशे अठरा इतकीच मतं कशी मोजली? मतमोजणीमध्ये एक हजार एकशे आठ मतं कशी काय कमी झाली असा सवाल वसंत मोरेंनी केला आहे. अधिकाऱ्यानं ही निवडणूक जिंकून दिल्याची वसंत मोरेंनी टीका केली. वसंत मोरे यांनी एक्सपोस्ट केलेली एक्सपोस्टमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण पाहूया. निवडणुकीचा निकाल लागला तो जनतेचा कौल नसताना काही अंशी तो आम्ही मान्य करतोय, पण निवडणूक निर्णय अधिकारी सौभाग्यवती करमरकर यांनी मतदानाच्या दिवशी रात्री दहा वाजता प्रभाग अडतीसची एकूण मतदान करणाऱ्यांची संख्या एकोणऐंशी हजार काहीतरी जाहीर केली. तसं असताना मतदान मोजणीच्या दिवशी मात्र अठ्ठ्याहत्तर हजार सातशे अठरा इतकीच मतं का मोजण्यात आली, म्हणजेच एक हजार एकशे आठ मतं कमी कशी काय झाली असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते पुण्यातले वसंत मोरे यांनी उपस्थित केला. फक्त प्रभाग अडतीस मधीलच मतदान एक हजार एकशे आठ न कमी कसं काय होतं आणि नेमकी मला एक हजार अकरा मतच कमी पडतात याचं उत्तर प्रशासनाला द्यावंच लागेल. निवडणुकीचा निकाल लागला तो जनतेचा कौल नसताना काही अंशी तो आम्ही मान्य करतोय असं ठाकरेंच्या शिवसेनेचे पुण्यातले नेते वसंत मोरे यांनी एक्सपोज केलं.